बेळगाव शहरातील साहित्य भवनच्या मागील भागात असलेल्या सिद्राम बोगूर यांच्या घरी लपलेल्या सापाला सर्पमित्र प्रीती सवडी आणि त्यांचे वडील चंद्रशेखरय्या सवडी यांनी सुरक्षितरित्या पकडले. शुक्रवारी संध्याकाळी घरात आलेला साप पाहून बोगूर कुटुंब घाबरले होते. त्वरित माध्यमातील मित्रांनी सवडी यांना फोन करून याबद्दल माहिती दिली. ही माहिती मिळताच प्रीती सवडी आणि चंद्रशेखरय्या सवडी यांनी तिथे जाऊन साप सुरक्षितरित्या वाचवला. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना प्रीती सवडी यांनी सापांची लक्षणे, त्यांची हल्ला करण्याची पद्धत तसेच घरात साप आढळल्यास त्यांच्याशी कसे वागावे याबद्दल मार्गदर्शन केले.
ನಾಗರಾವ್ ಅಲ್ರಿ ಇದು. ಯಾವ್ದ ಹಾವು ನೋಡಿದ ಕೂಡಲೇ ನಾಗರಾವ್ ಅಂತ ಅನ್ನಕೋಬೇಡಿ. ಟಿವ್ಯಾಗ ಅಷ್ಟೇ ತೋರಿಸ್ತಾರ ಎಲ್ಲ ಹಾವು ನಾಗರಾವ್ ಅಂತ ಹೇಳಿ. ಖರೆ ಎಲ್ಲ ಹಾವು ನಾಗರಾವ್ ಅಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಹಾವು ವಿಷಕಾರಿನೂ ಇರುದಿಲ್ಲ.
ಈಗ ಇದು ಯಾವ ಹಾವ್ರಿ ಇದು?
ಇದು ಕ್ಯಾರಿ ಹಾವು ಅಂತ ಹೇಳಿ.
ಹಾಂ ರೀ.
ಹೆಚ್ಚನ್ ಹೆಚ್ಚ ಇಲಿ ತಿಂತಾವ್ರಿ ಇವು. ಇಲಿ ಇದ್ದಲ್ನೇ ಹೆಚ್ಚ ಮನ್ಯಾಗ ಬಂದಿರ್ತಾವ ಇವು.
ಓ ಹೋ ಹೋ. ಇದು ಅಪಾಯಕಾರಿ?
ಇಲ್ಲ, ನಾನ್ ವೆನಮಸ್ ಅಂದ್ರೆ ವಿಷ ಇಲ್ಲಾರ್ದಿದ್ ಹಾವು.
ವಿಷ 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 ಮುಕ್ತ.
ಖರೆ ಕಚ್ಚುತ್ತೆ.
ಓ ಹಾ.
ಹಿಂಗಿಲ್ಕಿ ಕಚ್ಚಂಗೇ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಅಟ್ಯಾಕ್ ರಗಡ್ ಟೈಮ್ ಮಾಡಕ್ ನೋಡಿತದು.
ಹಾ ಹಾ.
ಕಚ್ತೈತಿ, ಖರೆ ವಿಷ ಇರುದಿಲ್ಲ.
ಬರೋಬರ್.
ಇವು ಹೆಚ್ಚಾನ್ ಹೆಚ್ಚ ಹೊಲ್ದಾಗ ಇರ್ತಾವ. ಹೊಲ್ದಾಗ ಇದ್ದದ್ ಚಲೋ ರೀ ಇವು.
ಹಾ ಹಾ.
ಹೊಲ್ದಾಗ ಇದ್ದದ್ದು ಏನು ಇಲಿ ಅದು ಏನು ಇರ್ತಾವಲ್ಲ ಇಲಿ.
ಕೀಟಗಳನ್ನೆಲ್ಲ ತಿಂತಾವ.
प्रसिद्ध यूट्यूबर प्रिया सवडी यांच्या बहीण असलेल्या प्रीती सवडी आणि त्यांचे वडील चंद्रशेखरय्या सवडी यांनी आतापर्यंत 5000हून अधिक विविध जातींचे साप वाचवले आहेत. विशेष म्हणजे सवडी कुटुंब साप पकडण्यासाठी कोणतेही मानधन घेत नाहीत. ही सेवा म्हणूनच ते हे कार्य करतात, ही उल्लेखनीय बाब आहे. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.